नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहे? नमस्कार. बोलत चला तुम्ही. दिवाळी येत आहे, माहीत आहे ना तुम्हाला? हा, मग दिवाळीला फटाके फोडणार का तुम्ही? अजून काय काय बनवणार? येतो आकाश कंदील बनवायला तुम्हाला? ठीक आहे. तर आज जो विषय आहे कार्यानुभव, तर आकाश कंदील तयार करणे हे तुम्हाला पावरा सर आहे ते शिकवतील. आणि जर त्यांनी काल परवा जर तुम्हाला ती माहिती दिलेली असेल, तर तुम्ही जर बनवून आलेले असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे बनवून आणलेले कंदील तुम्ही दाखवू शकता. तत्पूर्वी मी सरांना विनंती करतो की त्यांनी आकाश कंदील अजून बाकीच्या मुलांनी बनवले नाही तर ते कसे बनवावे त्याची माहिती देण्यासाठी मी पावरा सरांना विनंती करतो, त्यांनी माहिती द्यावी. या सर.
आपण दिवाळीमध्ये काय काय तयार करतो रे? काय काय वस्तू बनवतो? आकाश कंदील बनवतो. अजून दुसरं काय? खाऊ, पोळ्या, पुरणपोळ्या, फटाकडे वगैरे फोडत असतो की नाही? हा, तर हे बघा, टकाऊ वस्तूपासून आपण टिकाऊ वस्तू तयार करणार आहोत, आकाश कंदील तयार करणे. समजलं का? आकाश कंदील तयार करताना आपल्याला कार्डशीट कागदाची गरज पडेल. कोणत्या कागदाची गरज पडेल? हा, कार्डशीट पेपर घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कटर, कात्री किंवा फेविकोल, तसंच डिझाईन्स पेपर इत्यादी वस्तू आपण सामग्रीसाठी साहित्य वापर करणार आहोत, हे की नाही? तर पहिले कृती करताना 30 बाय
तुला बनवायचं
30 बाय 20 सेंटीमीटरचा कागद घ्यायचा. या पद्धतीने 30 बाय असा आडवा 30 बाय घ्यायचा आणि उभ्या पद्धतीने 20 सेंटीमीटर कापायचा. तसंच दोघी बाजूला मोजून झाल्यानंतर असा कागद घ्यायचा. कोरा कागद घेतल्यानंतर आपण वरच्या बाजूला 2 सेंटीमीटर जागा सोडायची. समजलं? 2 सेंटीमीटर या पद्धतीने आपण जागा सोडली. समजलं का? त्याच्यानंतर खालील बाजूला सुद्धा त्याच पद्धतीने 2 सेंटीमीटर सोडायचा. जो मधला पट्टा आहे त्याला 1-1 सेंटीमीटर अंतराचं माप द्यायचं. समजलं? ह्या रेषा दिसत आहे तुम्हाला? हे 1-1 सेंटीमीटरचा मोज द्यायचा पट्टीच्या सहाय्याने. त्याच्यानंतर आपण याला कटरच्या सहाय्याने किंवा कात्रीच्या सहाय्याने कापायचं. त्याच्यानंतर काप झाल्यानंतर आपल्याला तो कागद एकामेकांना चिटकून घ्यायचा आहे. आता ही बाजू आणि ही बाजू एकामेकांना वरती चिपकून घ्यायचं आहे. ते फेविकोलचा वापर करून आपण चिपकू शकतो, बरोबर का?
चिपकून झाल्यानंतर, कापून झाल्यानंतर आपण तो कागद चिपकवल्यानंतर थोडं दाब द्यावा लागतो. थोडा दाब दिल्यानंतर मग आकाश कंदील, समजलं? या पद्धतीने तयार दिसतो. त्याच्यानंतर 1-1 सेंटीमीटर, 1-1 सेंटीमीटरच्या पट्ट्या कापायच्या, जसं की खालील बाजूला, समजलं? या पद्धतीने कापून झाल्यानंतर अशा पद्धतीने चिपकवायचा. सर्व कंप्लीट झाल्यानंतर वरच्या बाजूला 2 सेंटीमीटरची पट्टी घ्यायची आणि या पद्धतीने चिपकवायचं. चिपकून झाल्यानंतर जो हा डिझाईन्स पेपर आहे, हा डिझाईन्स पेपर दिसतो की नाही? हा आपण 2 सेंटीमीटर वर आणि खालच्या बाजूला दोघे साईडला कापलेला आहे. त्याच पद्धतीने आपण तो डिझाईन्स पेपर 2 सेंटीमीटरचा घ्यायचा आणि त्या पद्धतीने गोल राऊंड चिपकून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्या समोर काय तयार होऊन येतो? आकाश कंदील. जसं तुम्हाला दिवाळीमध्ये आपण विकत घेत असतो, तर तुम्हाला सहज हा आकाश कंदील 200-150 रुपयाला बाजारात आपल्याला मिळू शकतो, बरोबर का? तर आपण घरीच बनवलेला आकाश कंदील चांगला दिसतो का बाजारातला? हा, त्यासाठी आपण वर्गातच, आपल्या वर्गात आपण आकाश कंदील तयार करून घेऊया. समजलं? हा, चालेल.